हाय हॅलो नमस्कार मैत्रिणींनो, Vidarbhakanya Kalpana Patil ह्या माझ्या यूट्यूब चॅनलवर व मॉम्स किचनमध्ये तुमचे सर्वांचे पुन्हा एकदा स्वागत आहे. कशा आहात सर्व, मजेत ना? तर आज आपण सात बर्फीची रेसिपी बघणार आहे. नवीन रेसिपी आहे ही, बघा तुम्ही कधी केली आहे का? केली नसेल तर करून बघा. सात बर्फी तोंडात टाकताच विरघळणारी. आणि आता मार्गशीर्षातला गुरुवार आहे तेव्हा आपल्याला काहीतरी गोड पदार्थ बनवायचाच असतो नैवेद्याला, तर ही सात बर्फी बनवून बघा मैत्रिणींनो उद्याला. तर त्यासाठी काय काय साहित्य पाहिजे ते आपण बघूया. तर इथे आता मी घेतलं आहे बघा, एक वाटी तूप घेतलं आहे, अर्धी वाटी साय, एक वाटी बेसन, एक वाटी ओल्या खोबऱ्याचा किस किंवा चव म्हणता येईल त्याला, अर्धी वाटी दूध आणि या वाटीने तीन वाट्या साखर घ्यायची आहे. एक वाटी घेतली, आणखी दोन वाट्या घेणार आहे मी. दूध, साय, साखर, खोबरं आणि तूप हे आपण मिक्सरच्या भांड्यात फिरवून घेणार आहे. चला तर मग आता, आणि हे बेसन थोड्या तुपावर भाजून घ्यायचं आहे आपल्याला, एक वाटी बेसन. आता इथे मी मिक्सरच्या भांड्यात दूध घातलं आहे पहिले, अर्धी वाटी दूध, अर्धी वाटी साय घालत आहे आता मी इथे. खूपच सुरेख होते ही बर्फी. एक वाटी ओल्या खोब नारळाचा किस किंवा चव म्हणता येईल तो घातला आहे. तीन वाट्या साखर घालत आहे, एक वाटी घातली आता, ही दुसरी वाटी आणि तिसरी वाटी, तीन वाट्या साखर घातली आणि आता एक वाटी तूप घालते इथे. तूप घालून घेतलं एक वाटी. हे सर्व मिक्सरला फिरवून घ्यायचं आहे आपल्याला. हे बघा आता मिक्सरला फिरवून घेतलं आहे, असं मिश्रण तयार झालं आहे. आता एक वाटी बेसन आपण भाजून घेऊया थोडं तूप टाकून पॅनमध्ये, स्लो गॅसवरती छान कलर येईपर्यंत. आपण लाडवाला किंवा बर्फीला जसं भाजून घेतो तसं हे बेसन भाजून घ्यायचं कलर चेंज होईपर्यंत. इथे अगदी छोटे दोन चमचेच तूप टाकलं आहे मी, फार तूपही लागत नाही आणि स्लो गॅसवरच भाजायचं. वाटलं तर थोडंसं तूप टाकू शकतो आपण, आपल्याला वाटलं तर एखादा चमचा टाकू शकतो. आणि जे भाजून झालं म्हणजे त्याचं तूप सुटतं आणि ओ बेसन ते ओलं होतं, म्हणजे गोळा होतं ते. जसं जसं भाजलं जाईल तसं तसं तो बेसनाचा गोळा ओला होऊन जातो, म्हणजे तूप रिलीज होतं त्यातलं भाजत आलं की.
तुम्ही केली का कधी ही बर्फी, खाल्ली आहे का? बहुतेक कोणीच खाल्ली नसेल अशी बर्फी, तर करून बघा मैत्रिणींनो. माझ्या मी बनवते अशी सात बर्फी. हे याच्यात सात वाट्यांचं प्रमाण आहे म्हणून हिला सात बर्फी असे नाव पडलं आहे. आमच्याकडे सर्वच जण करतात, माझ्या भाचीकडून शिकले मी ही रेसिपी आणि खूपच सुंदर होते, तोंडात टाकताच विरघळते. आता त्यामध्ये आपण जे मिश्रण मिक्सरला फिरून घेतलं होतं ते घालूया. बेसन होत झालं आहे ते भाजून. आता एक आठ ते दहा मिनटं लागतात बेसन भाजायला स्लो गॅसवर. आणि आता बघा भाजून झालं आहे, कलर चेंज झाला आहे बेसनाचा, डार्क ब्राऊन कलर होत आला आहे. त्यामध्ये आता आपण ते मिश्रण जे मिक्सरच्या भांड्यात सगळं फिरवून घेतलं होतं ते घालूया. आणि ज्या ज्यांना गोड खा खायला आवडते त्यांच्यासाठी तर ही पर्वणीच आहे, खूपच सुंदर होते. करून बघा आणि नक्की कमेंट करून सांगा. आणि तुम्ही कुठ कोणत्या गावातनं माझा व्हिडिओ बघत आहात ते पण सांगा मैत्रिणींनो कमेंट करून. एकदम खूपच सुंदर होते आणि झटपट होते, फार वेळ पण लागत नाही. अगदी वीस मिनटात, पंधरा वीस मिनटात तयार होते बर्फी. वेळेवर कधी काही गोड खावंसं वाटलं मुलांना खायला किंवा घरी कोणी आलं वेळेवर तर, किंवा कोणाच्या डब्यात आपल्याला काहीतरी द्यायचं असतं, पटकन बनवून देता येते किंवा घरी बनवून पण ठेवता येते. ऐनवेळी कोणी आलं तर द्यायला, मुलांना खायला, खाऊच्या डब्यात द्यायला खूप सुंदर होते. इथे आता ते सर्व साहित्य मी एकत्र कालवून घेतलं आणि छान परतवायचं आहे आपल्याला, हलवत राहायचं असं कालता सर सतत हलवायचं आहे. आता यालाही द एक आठ ते नऊ मिनटं लागतील आपल्याला. इथे आपण बघत आहात की गॅसची फ्लेम एकदम कमी आहे, लो आहे आणि ते सतत हलवत राहायचं, नाहीतर खाली लागेल. हीच खासियत आहे याची, या बर्फीची. आपल्याला ते सगळं गोळा होईपर्यंत आजूबाजूने सुटतं बघा ते मिश्रण, तूप पण सुटतं त्याचं. इथपर्यंत प हलवत राहायचं आहे, परतवायचं आहे आपल्याला ते मिश्रण, सतत ढवळत राहायचं आहे. अत्यंत स्वादिष्ट लागते ही, रुचकर होते मस्त. आणि ह्या स्टेजला जरासुद्धा आपल्याला बाजूला नाही होता येणार, सतत ढवळत राहायचे आहे तिला. आणि चांगली कढई चांगली जाड बुडाचीच घ्यायची, पातळ कढई अजिबात नको घ्यायला, कारण खाली लागू शकते, मग करपेल ते सगळं मिश्रण. अजूनही थोडं व्हायचं आहे, गॅस स्लोच आहे एकदम माझा.
मी इथे कुठेच हा व्हिडिओ फास्ट केला नाही, काही नाही. जेवढा वेळ लागतो तेवढा कंटिन्युअसली दाखवत आहे मी तुम्हाला. अशी बर्फी कराल ना तुम्ही, वडी किंवा बर्फी म्हणाल ते, तर सगळेजणं तुम्हाला म्हणतील वाव कशी केली, हलवाईपेक्षा पण सुरेख होते, हलवाईची तरी काय रे बर्फी होईल. सर्वजण तुम तुमचं कौतुक करतील अशी बर्फी केली आणि खायला दिली तर खूपच छान होते. अशी क नक्की करून बघा मैत्रिणींनो. आता थोडंसं बाकी आहे अजून, होत आलं आहे मिश्रण, ते घट्ट होत आलं आहे. आणखी दोन तीन मिनटं होऊ द्यायला लागेल अजून. आता त्यामध्ये मी फूड कलर टाकला आहे. मिस्टर म्हणाले कलर टाक, ऐच्छिक आहे, आपल्या मनावर आहे, टाकायचा असला तर टाकायचा, नाही तर नाही टाकला तरी चालेल, तसंच कलर छान दिसतो. पण मिस्टरांनी वेळेवर मला म्हटलं कलर टाक, मी रेड कलर टाकला थोडासा. आणि नेमकं ते सेट व्हायला आलं होतं सर्व, तेव्हा ते म्हणाले मला कलर टाक. मी पहिले थोडा तसाच टाकला, पण लक्षात आलं की नाही थोडासा पाण्यात घालून टाकायला हवा तो कलर. मी वाटीमध्ये थोडं पाणी घेतलं आणि तो कलर त्यात मिक्स करून बर्फीमध्ये घातला आहे. आता सगळं मिश्रण हलवते, चांगला तो कलर सगळीकडे मिक्स झाला पाहिजे. होत आला आहे बघा आता मी. आणि आता आपल्याला ताटामध्ये काढून घ्यायचं आहे. ताटाला आधीच मी तूप लावून ठेवलं आहे, सेट करून ठेवलं आहे ते सगळं. बघा किती छान असा गोळा झाला आहे तो. काढून घेतला आहे ताटात. आता छान असं फुललं आहे ते मिश्रण. ह्या स्टेजला काढून घ्यायचं ताटामध्ये आणि त्याच्या छान पसरून घेऊ. आणि कशाने तरी ते कालथ्याने पहिले पसरून घ्यायचं आणि मग वाटीने किंवा फुलपात्राने असं दाब दाब देऊन सेट करायचं त्याला. इथे मी फुलपात्राने असं दाबून सेट करत आहे, सारखं करून घेत आहे सगळं ताटामध्ये ते. आणि नंतर थोडंसं गार झाल्यावर हाताने पण थापता येतं. आणि मग त्याच्या वड्या पाडून घ्यायच्या आपण पाहिजे त्या आकारात. थोडं गार झाल्यावर मी इथे वड्या पाडून घेते पाहिजे त्या आकारामध्ये. आपल्याला चौकोनी किंवा शंकरपाळीच्या आकाराच्या पाहिजे तशा करू शकतो आपण. शेप कसे पण देता येतात आपल्याला. सगळेच खुश होतील ही वडी खाल्ल्यानंतर घरातले. माझी रेसिपी आवडली असेल तर तुमच्या मित्रमैत्रिणींना शेअर करा मैत्रिणींनो, आणि कमेंट करून नक्की सांगा.
आणि लाईक करा. आवडली असेल माझी रेसिपी तर डिसलाईक पण करू शकता, पण मला माहीत आहे तुम्ही माझ्या रेसिपीला लाईकच कराल. खूपच सुरेख होते ही रेसिपी. सात बर्फी म्हणतात त्याला. खूप फुसकी होते, तोंडात टाकल्याबरोबर विरघळते, खूपच छान लागते. अशी कधी खाल्ली नसेल तर बघा मैत्रिणींनो, तयार आहे माझी सात बर्फी. प्लेटमध्ये काढली मी, छान डेकोरेट करून ठेवलं आहे. तर मग तुम्हाला आवडली का माझी रेसिपी सात बर्फीची? आवडली असेल तर मा लाईक करा, कमेंट करा. तुम्ही कमेंट करत जा मैत्रिणींनो. आणि कोणी नवीन असेल माझ्या चॅनलवर तर सबस्क्राईब करा. बाय मैत्रिणींनो.